कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. रेशमाचा किडा स्वतःभोवती कोस निर्माण करतो आणि आपण स्वतःच त्यात अडकतो. माणसाचंही अगदी तसंच आहे. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा. मोठेपणी हा प्रश्न खूप अवघड होत जातो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाही. आपण जे पेरतो त्यापेक्षा जास्तच उगवतं, मग ते चांगलं असो की वाईट. म्हणून तुम्ही आज काय विचार करता याकडे लक्ष द्या. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. जीवनातील दबाव तुम्हाला चिरडत असतील तर सर्वोत्तम परफ्यूम तयार करणाऱ्या कुस्करलेल्या फुलांचा विचार करा. जीवनातील दबाव तुमच्यातील सर्वोत्तम गोष्टी बाहेर आणू द्या. लाखो सुंदर चेहऱ्यांपेक्षा एक सुंदर हृदय महत्त्वाचे आहे. आयुष्यात चार वेदांचा अर्थ माहीत नसला तरी चालेल, पण समजदारी, जबाबदारी, इमानदारी आणि दुनियादारी या चार शब्दांचे अर्थ समजले तर जीवनाचे सार्थक होते. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत दुःख सुखाच्या अनेक स्टेशनपर्यंत थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भाग पाडते. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. स्वतःला कधीच कमी लेखू नका, कारण वादळामध्ये मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडतात, पण त्याच वादळात गवत मात्र टिकून राहतं. निरपेक्ष प्रेम समजणारं दुसरं मनही भेटावं लागतं. स्वार्थाशिवाय कोणीही कुणासाठी काहीही करत नाही, हेच दर्शन समाजात सर्वत्र होत असतं. माणूस हा अडचणीमुळे हारत नाही, तर तो त्यावेळी हारतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याची साथ सोडतात. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हणले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात.
शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधी नाव ठेवायचे नाही, कारण भाकरी आज शिळी आहे, तिनं काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे, तिनं काल आपल्याला आधार दिला होता. विश्वास असेल तर न बोलताही सारे काही समजून घेता येते आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. पाण्याचे वागणे किती विसंगत, पोहणाऱ्याला बुडवून प्रेताला ठेवते तरंगत. नात्याचं क्षेत्रफळ किती विचित्र आहे ना, लोक उभं आडवं मापून मोकळे होतात, पण किती खोल आहे हे मापायचं विसरून जातात. प्रेम नसेल तर सरळ सांगा, कोणाला खोटी स्वप्न नका दाखवू, कारण जेव्हा खरं प्रेम काय ते कळतं ना, तेव्हा स्वप्न तर तुटतातच, पण समोरचा परत कोणावरच विश्वास ठेवत नाही. सुखात असताना समजून घेणारे खूप असतात, पण दुःखात असताना जो समजून घेतो तोच आपला. कल्पनाशक्ती तरल असली तरी धडाडी असली म्हणजे आयुष्य चाळीशीला थांबत नाही. सुख कधी संपत नाही, ती नित्य नवी उगवतात. सुकलेल्या फुलांना टाकण्याचं फक्त धैर्य आपल्याजवळ हवं. नव्या सुखांना जागा करून दिली की ती न बोलवता येतात. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. चुका होत जातील, तुम्ही सुधारत जा. वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तुम्ही क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेतील, तुम्ही क्षमता दाखवत जा. फुलात आणि घरात तसा विशेष फरक नाही. पाकळ्या सोडून गेल्या की फुलं संपतं आणि माणसं सोडून गेली की घर.